पारदर्शी कारभार, काटकसर आणि योग्य नियोजनाची सांगड घालून panhala तालुक्यातील कोतोली को- ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी अल्पावधीतच नावारूपास आली आहे. या संस्थेच्या शाखांचा विस्तार होत असून बांबवडे इथल्या मुख्य मार्गावर तिसरी शाखा सुरू करण्यात आली आहे. या नूतन शाखेचं उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते झालं. कोतोली इथं पाच वर्षांपूर्वी स्थापन करण्यात आलेल्या कोतोली को- ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा आता विस्तार वाढू लागलाय. कोतोलीतील मुख्य शाखेसह Kolhapur आतील शाहूपुरीमध्ये आणि आता बांबवडे इथल्या पोलीस स्टेशन समोरील मुख्य मार्गावर संस्थेची तिसरी शाखा सुरू झाली आहे. या नूतन शाखेचं उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. संस्थेचा पारदर्शी कारभार, काटकसर आणि योग्य नियोजनाच्या जोरावर संस्थेची आर्थिक प्रगती दिवसेंदिवस गरुड झेप घेतीये. संस्थेनं वीस कोटीच्या ठेवीचा टप्पा पूर्ण केलाय. सर्व शाखा अत्याधुनिक आणि संगणकीकृत झाल्या आहेत. ग्राहकांना आपुलकीची वागणूक आणि ठेवीवर तसंच पिग्मीवर निरनिराळ्या योजना देऊन संस्थेची वाटचाल यशस्वीपणे सुरू आहे. बांबवडे नूतन शाखेला शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. संस्थापक चेअरमन राजेंद्र गंधवाले यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी खासदार धैर्यशील माने, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, विजय mahadik, विजय बोरगे, शंकर पाटील, संजय बंगे, प्रशांत पाटील, नामदेव पाटील, आबाजी पाटील, उत्तम दळवी, अंकुश पाटील, मानसिंग पाटील, तुषार शिंदे यांच्यासह संचालक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते.